नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण शेडवर आलो आहे. कोंबड्यांना थंडी असल्यामुळे आपण मीडियम गरम पाणी टाकतोय. तुम्ही पण टाका, चांगल्या प्रकारे तुमच्या कोंबड्यांचं आरोग्य राहील. मी आता शेडवर आलो आहे. शेडमध्ये कोंबड्या पण खोलल्या नाहीत, सकाळच्या आठ वाजल्यात. तर चला आपण मेन म्हणजे C R D होतो थंडीमध्ये, खूप सारे रोग होतात, पण मेन म्हणजे C R D आहे. त्याच्यासाठी तुम्ही C R D नाही व्हावा म्हणून कोंबड्यांना आधीपासूनच टेट्रासायकलिंग पावडर असते, निओडॉक्स पावडर असते आणि lexcin powder असते, अशा खूप साऱ्या पावडर आहेत, तुम्ही देऊ शकता. या सप्लिमेंट्स आहेत. आणि आता आपण कोंबड्या खोलल्या आहेत, आपल्या कोंबड्या एकदम फ्रेश आहेत आणि याच्यातून आपल्या तीन चार कोंबड्यांची डेटसुद्धा झाली आहे C R डीमुळे. आणि पिल्ली बघा आपली, पिल्लांसाठी आपण ब्रूडिंग सेटअप नाही करत, हे आपली नॅचरल कोंबडीच खाली असते, कारण की आपल्याकडे आता पॅरेंट स्टॉक खूप कमी आहे, त्याच्यामुळे आपण ब्रूडिंग सेटअप नाही करत, नॅचरल पद्धतीने. आता हा बघा कसा पिल्लू, त्याला वाटलं आपण खाऊ देतो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो टेट्रासायकलिंग पावडर कशा प्रकारे द्यावे आणि त्याचे फायदे काय आहेत. ही C R D tetracycline म्हणजे टेट्रासायकलिंग पावडर आहे, ती सी आर डीला येऊन नाही देत. तुम्ही चार पाच दिवस ही लगातार द्या पाण्यात, एक लिटर पाण्यात एक ग्राम पावडर तुम्ही देऊ शकता. ही आहे टेट्रासायकलिंग पावडर. आणि तुम्हाला याच व्हिडिओमध्ये lexcin powder कशा प्रकारे देऊ शकता ते पण दाखवणार आहे. तर एक लिटर पाण्यात एक ग्राम देऊ शकता, तुमच्याकडे जसा पक्षी आहे त्याप्रमाणे तुम्ही देऊ शकता. ही एक अँटीबायोटिक असल्यामुळे योग्य प्रमाणात वापरावी. ही एक अँटीबायोटिक आहे म्हणजे पाच सहा दिवस वापरा चांगल्या प्रकारे, स्वच्छ पाण्यात द्या आणि याच्याने संसर्ग होत नाही कोंबड्यांना, म्हणजे आरोग्य चांगले राहते आणि दुसरी बिमारी पण होत नाही. याच्यात खूप सारे फायदे आहेत. आणि याच्यात एक येते निओडॉक्स पावडर, ती पण खूप प्रतिम अप्रतिम काम करते. तर तुम्ही या दोन पावडर देऊ शकता थंडीमध्ये. आणि तुम खातात हवामान बदललं तर तुम्ही या पावडरचा उपयोग करा, चांगले रिझल्ट तुम्हाला दिसतील. आता हा आपण पिल्ल्यांना lexcin powder देतो आहे, कारण की आपल्या पिल्ल्यांना तीन दिवस गुळाचं पाणी देतो आहे. नंतर ही एक सप्लिमेंटच आहे lexcin powder, ही अँटीबायोटिक असल्यामुळे ही पिल्ल्यांना देणे आवश्यक आहे. तीन दिवस ही द्या, सर्वप्रथम तीन दिवस गुळाचं पाणी, नंतर ही द्या. याच्यात मेन म्हणजे मुख्यतः शोषणशक्ती सुधारते त्यांची, पिल्लांची जलद वाढ होते, स्नायू आणि हाडांची मजबूती वाढते आणि इम्युनिटी पॉवर वाढते. आणि आता आपण कोंबड्यांना दिलेले. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट सांगा. Bye bye.